नमस्कार मंडळी, काल गुजरात आणि चेन्नई सुपर किंग यांच्यामध्ये I P L दोन हजार पंचवीसचा शेवटचा सामना पार पडला आणि त्यामध्ये चेन्नई सुपर किंगने गुजरातला मोठ्या धावसंख्येने दणदणीत पराभूत केलेला आहे. चेन्नईने प्रथम बल म्हणजे स पहिले बॅटिंग करून गुजरातला दोनशे एकतीस रनांचं टार्गेट दिलं होतं आणि त्यावर गुजरात जा गुजरात जायंटनी एवढं जायंटनी अवघ्या त्रे त्र्याऐंशी रनांनी चेन्नईने त्यांना पराभूत केलेलं आहे. नुसतं पराभूतच नाही केलं तर चेन्नईने गुजरातला टॉप टेबल टॉपला जाण्यासाठी जाण्यापासून सुद्धा रोखलेलं आहे. ही मॅच झाल्यानंतर लगेचच चेन्नई सुपर किंगचे चाहत्यांनी मोठा एम एस धोनीचा मोठा चाहता वर्ग आहे. एम एस धोनीच्या सर्व फॅन्स चाहत्यांनी असं वाटलं की आता महेंद्रसिंग धोनी निवृत्ती घेणार आहेत का? परंतु यानंतर मॅच झाल्यानंतर जे मॅच प्रेझेंटेशनमध्ये महेंद्रसिंग धोनी बोलताना महेंद्रसिंग धोनीनी सांगितलं की माझ्याकडे अजून निवृत्ती घेण्यासाठी विचार निवृत्ती घ्यायला विचार करण्यासाठी खूप सारा वेळ आहे. पाच सहा महिने मी आता सध्या रांची रांचीला माझ्या गावाला जाणार आहे आणि काही बाईक राईड, कार राईड आणि असा बराचसा अनुभव आनंद घ्या बऱ्याचशा गोष्टींचा मी आनंद घेणार आहे आणि मी फार सराव, मेहनत आणि प्रॅक्टिस करणार आहे मॅचेसची आणि फिट आणि स्वतःला तंदुरुस्त ठेवणार आहे. त्यानंतर मी विचार करील, कारण कोणताही खेळाडू हा निवृत्तीकडे गेला तर मग अशाने तर कोणीही निवृत्ती घेऊ शकतं. अवघ्या बावीस तेवीस वर्षाचा प्लेयरसुद्धा निवृत्ती घेऊ शकतो. क्रिकेटर तेव्हाच खेळू शकतो जेव्हा तो फिट असेल. त्यामुळे मी आत्ता तरी सांगू श सांगणार आहे की निवृत्ती घेणार आहे की नाही, कारण की गावाकडे जाऊन आणि हो, एम एस धोनीने जर निवृत्ती घेतली तर खूप मोठे त्यांचे फॅन आहेत. कदाचित I P L पाहणंसुद्धा कित्येक लोक बंदही करू शकतात, कारण की एम एस धोनी आहे अशी एक ही आहे की एम एस धोनी आहे म्हणून I P एलचं क्रेज आहे खूप मोठं. त्यामुळे महेंद्रसिंग धोनी हे I retirement घेणार आहेत की नाही हे अजून स्पष्ट नाही आहे, कारण की आणि शंभर टक्के खरंच मला तरी वाटतं की महेंद्रसिंग धोनी यांनी दोन हजार पंच सव्वीसला सुद्धा I P L match खेळली पाहिजेत, कारण की आणि अशातच आज सध्या आणि मला वाटतं की महेंद्रसिंग धोनी यांनी स्वतः कॅप्टन्सी केली पाहिजेत आणि कॅप्टन्सी करून पुढच्या वर्षी त्यांनी मैदानात आलं पाहिजेत. नक्कीच आता चेन्नई सु सुपर किंग टॉ टेबलमध्ये खाली आहे, परंतु निश्चितच पुढच्या वेळेला चेन्नई सुपर किंग ही क्वालिफाय करेल आणि महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली टीम चेन्नई चांगली कामगिरी करेल. चला तर मग, धन्यवाद.